नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षांची विशेष माहिती देणाऱ्या या स्पेशल सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून यूपीएससी, एमपीएससी, बँकिंग किंवा तत्सम स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना या परीक्षांची संपूर्ण माहिती व्हावी यासाठी आपण हा विशेष प्रयत्न चालू केलेला आहे. या माध्यमातून स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात विद्यार्थ्यांना असलेले अनेक प्रश्न, समज, गैरसमज यांना आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या काही शंका असेल तर त्या आमच्यापर्यंत नक्की पोचवा, त्या शंकांना आम्ही योग्य ती उत्तरे नक्कीच देऊ. आजच्या या सत्रामध्ये आपण मुद्दा म्हणून असा एक विशेष महत्त्वाचा विषय निवडला आहे आणि तो म्हणजे यूपीएससी आणि एमपीएससी या परीक्षांना कोणता ऑप्शनल सब्जेक्ट असावा. आमच्याकडे येणारे अनेक विद्यार्थी हा प्रश्न घेऊन येतात की सर, ऑप्शनल सब्जेक्ट कोणता असावा, कारण ह्या दोन्ही परीक्षांमध्ये यूपीएससी आणि एमपीएससी या दोन्ही परीक्षांमध्ये रिझल्ट हा मुख्य परीक्षांच्या मार्क्सवर पूर्णपणे अवलंबून असतो. कारण रिझल्ट हा मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू या दोघांच्या मार्कच्या टोटलवर अवलंबून असतो आणि त्यात मुख्य परीक्षेचे मार्क्स जी रिटन एक्झाम असते, डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम असते, त्याचे मार्क्स एकूण 1750, 1750 मार्क्स असतात आणि इंटरव्ह्यूचे 275. आपण जर विचार केला तर यामध्ये हे जे 1750 मार्क्स आहेत हे खूप महत्त्वाचे ठरतात, डिसाइडिंग ठरतात आणि या 1750 मार्क्स पैकी 500 मार्क्स, 500 मार्क्स हे आपल्या ऑप्शनल सब्जेक्टचे असतात. आता ऑप्शनल सब्जेक्ट म्हणजे काय, ज्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल त्यांनी विशेष लक्ष द्या. ऑप्शनल सब्जेक्ट म्हणजे असा एखादा विषय की जो विषय तुम्ही तुमचा स्पेशल सब्जेक्ट म्हणून निवडायचा आहे आणि मग यूपीएससीच्या मेन एक्झाममध्ये ऑप्शनल सब्जेक्टचे पेपर 1 250 मार्क्स आणि पेपर 2 250 मार्क्स असे 500 मार्कांसाठी दोन पेपर आपल्याला लिहायचे असतात. डिस्क्रिप्टिव्ह आन्सर रायटिंग आहे आणि त्यामुळे ह्या पेपरामध्ये आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहायला लागतात. प्रिलिमिनरीला आपण ऑब्जेक्टिव्ह टेस्ट देत असतो आणि त्यामुळे दिलेल्या 4 ऑप्शन्स पैकी योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचा असतो, पण इथे मात्र तुम्हाला योग्य उत्तर आणि ते सुद्धा दिलेल्या शब्द मर्यादेमध्ये लिहायचंय आणि त्यामुळे ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना आपल्याला याची खात्री करायची आहे की हा ऑप्शनल सब्जेक्ट निवडून मी परफेक्ट आन्सर रायटिंग करू शकतो का, शकते का. फाईन.
ह्या ऑप्शनल सब्जेक्टच्या बाबतीत प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच लोकांना असं वाटतं की ग्रॅज्युएशन पर्यंत जो माझा सब्जेक्ट आहे, म्हणजे सपोज मी केमिस्ट्रीमधून ग्रॅज्युएशन केलं असेल किंवा मी सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, तर बऱ्याच लोकांना वाटतं की हा जो ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट आहे हाच आपला ऑप्शनल सब्जेक्ट असायला पाहिजे. पण असं काही नाहीये. तुम्ही कोणताही विषय, यूपीएससीने ऑप्शनल सब्जेक्टची एक लिस्ट दिलेली असते, त्याच्यामध्ये आर्ट्सचे सब्जेक्ट असतात जसे की history, geography, political science, public administration, sociology, philosophy, psychology, किंवा सायन्सचे आहेत ज्याच्यामध्ये केमिस्ट्री आहे, फिजिक्स आहे, बायोलॉजी आहे, झुलॉजी आहे, कॉमर्सचे आहेत ज्याच्यामध्ये कॉमर्स किंवा इकॉनॉमिक्स असे विषय आहेत, लॉ आहे, मेडिकल सायन्स आहे, इंजिनिअरिंगचे आहेत, असे अनेक वेगवेगळे विषय तुम्हाला यूपीएससीने ऑप्शन म्हणून दिलेला आहे आणि तुम्हाला योग्य वाटतो तो तुम्ही निवडू शकता, irrespective of your graduation subject. पण हा ऑप्शनल सब्जेक्ट निवडताना खूप काळजीपूर्वक निवडावी. याचं कारण आपल्या परीक्षेच्या रिझल्टमध्ये आपले जे 1750 मार्क्स जे आपण मेन एक्झाम लिहिणार आहोत त्यामध्ये ह्या 500 मार्क्समध्ये 500 मार्क्सपैकी तुम्हाला किती मार्क्स मिळतात हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जनरल स्टडीज हा विषय असा आहे की ज्याच्यामध्ये सगळ्यांना इक्वल लेवल प्लेईंग असते, सगळ्यांना समान संधी आहे. पण तुमचा ऑप्शनल सब्जेक्ट मात्र जर तुम्हाला खात्री असेल की या विषयामध्ये मी जबरदस्त स्कोअर करू शकेन, तर तुम्ही इतरांना सगळ्यांना मागे टाकून पुढे जाल आणि ती कदाचित तुमची IAS किंवा IPS बनण्याची किल्ली असेल. आणि म्हणूनच ऑप्शनल सब्जेक्ट खूप काळजीपूर्वक निवडावा, इमोशनली निवडू नये. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ऑप्शनल सब्जेक्टच्या बाबतीत बऱ्याच लोकांना असंही वाटतं की सर मी ग्रॅज्युएशन पर्यंत जर विषय केला असेल तर ऑब्व्हियसली मी त्याच्यामध्ये एक्सपर्ट आहे. हा गैरसमज असतो. कारण ग्रॅज्युएशनला म्हणजे युनिव्हर्सिटी लेवलला आपण जी एक्झाम देतो त्यासाठी आपली आन्सर रायटिंग स्टाईल किंवा त्याच्यामधला कंटेंट आणि यूपीएससीला जो कंटेंट एक्सपेक्टेड आहे त्याच्यामध्ये खूप फरक आहे. यूपीएससीला खरं तर तुम्हाला टू the point minimum वर्ड्समध्ये perfect answer लिहायला लागतं आणि त्यामुळेच पहिली महत्वाची म्हणजे आपल्या सब्जेक्टवर आपली जबरदस्त कमांड असायला पाहिजे. जो विषय आपण निवडणार आहोत त्याचा एकही कॉर्नर, एकही पार्ट असा नको की इकडे जर प्रश्न आला तर कदाचित मला तो लिहिता येणार नाही, मे बी त्यामुळे आपण स्पर्धेतनं बाहेर होऊ शकतो.